नमस्कार, आपण पाहता Awaj Maharashtracha LIVE. प्रभाग क्रमांक 41 मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रमोद नाना भानगिरे, सौ सारिका पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ स्वाती टकले, मच्छिंद्र दगडे यांनी उंड्री येथे पदयात्रा काढून नागरिकांशी संवाद साधत प्रभागाच्या विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील विकास करणार असल्याचे पुणे शहर शिवसेना प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितले. तसेच प्रभागातील रस्ते, पाणी व टँकर मुक्त प्रभाग करणार असल्याचेही भानगिरे यांनी सांगितले. यावेळी रॅली काढून महिला व नागरिकांचा चांगला प्रतिसाद पाहून नक्कीच धनुष्यबाणाला निवडून द्या असे आवाहन प्रमोद नाना भानगिरे यांनी केले. पहा बातमीचा वृत्तांत.
त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
या वडाच्या वाडीमध्ये भरपूर कामं झालेली आहेत. का कामं झालेली नाही आहेत? रस्ते केलेले आहेत. मी स्वतः 2012ला जिल्हा परिषद सदस्य होते. सर्व या ठिकाणच्या अंतर्गत रस्ते केलेले आहेत. त्याच्यानंतर आता शासनयुक्त नगर ह्या ठिकाणी मी जवळजवळ 5 कोटीचा निधी टाकलेला आहे. स्मशानभूमीसाठी जवळजवळ 35 लाख रुपये दिलेले आहेत. या ठिकाणी सर्व जे जे कामाचा, विकास कामाचा त्यांनी आम्हाला आमच्या पुढे समस्या मांडल्या तर ते ते आम्ही समस्या सोडवत आले. पण आता ह्याच्या पुढे सुद्धा आम्हाला चांगला या ठिकाणी प्रतिसाद आहे. आज आपण लाडक्या बहिणी योजनेचे इथं भरपूर फॉर्म भरलेले आहेत. तर या ठिकाणी सर्व महिलांना शिवसेनाच पक्ष हा पाहिजे आणि त्या सर्व महिला म्हणतात की शिवसेना पक्षामुळेच आम्हाला या ठिकाणचा विकास होणार आहे. तर नक्कीच या ठिकाणचा विकास आम्ही चांगल्या पद्धतीने अजून करू. आमच्याबरोबर नाना भानगिरे आहेत. नाना भानगिरेंनी त्यांच्या प्रभागामध्ये भरपूर 1000 कोटीच्या पुढे विकास कामं केलेली आहेत. मी देखील माझ्या भागात भरपूर 50 ते 60-65 कोटीची कामं केलेली आहेत. नक्कीच या प्रभागाचा विकास अत्यंत चांगल्या पद्धतीने होणार आहे.
काल झालेल्या त्या भ्याड हल्ल्यामध्ये विरोधकांचा काय पराभव तुम्हाला दिसतोय का या अशा कृत्यामुळे?
नक्कीच असा भ्याड हल्ला त्यांनी समोर येऊन करायचा होता ना हल्ला. आम्ही काही घाबरत नाही. ज्यांनी केलंय ते कृत्य आणि ते त्या पक्षाला नक्कीच त्याचा, हा, नक्कीच त्याचा हे होणार आहे की जेणेकरून तुम्ही असा रात्रीचा हल्ला करताय, समोरासमोर येऊन हल्ला करा ना. काय असेल ते तुमचं काय विषय असेल तर समोर या.
नागरिकच म्हणजे तुम्हाला म्हणायचे नागरिकच मतदानाच्या पेटीतून ते त्यांना प्रत्युत्तर देतील या.
नक्कीच नागरिक मतदान करून या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने मतदान करूनच आम्हाला त्यांचा जे हल्ला केलाय त्याचं उत्तर देता येणार आहे.
महिला सुरक्षिततेबाबत याबाबत तुम्ही जर निवडून आलात तर काय कराल?
महिला सुरक्षतेबाबत आम्ही तर या ठिकाणी आता CCTV कॅमेरे तर बसवलेले आहेत. महिलांसाठी खूप मोठी प्रशिक्षणं पण झालेली आहेत. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं सर्व शाळा जास्त आहेत. तर इथं माझ्या छोट्या मुली, त्याच्यानंतर सर्वच ज्या कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत त्या असुरक्षित आहेत. त्यासाठी आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने एक विजन तयार करतो आणि त्या विजनवर आम्ही सर्व महिला आणि सर्व मुली या ठिकाणी झाले, कॉलेजमध्ये जाणाऱ्या सर्व मुलींसाठी पण चांगल्या पद्धतीचं सुरक्षितेसाठी आम्ही नियोजन करत आहोत.
धन्यवाद.